नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जिल्हा न्यायालय भरती संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे आणि सर्वांसाठी ही आनंदाची बातमी आहे. सर्व अपडेट्स या ठिकाणी जाहीर झाल्या, पण नेमक्या कोणत्या अपडेट आलेल्या आहेत चला तर मग पाहूया. या ठिकाणी पहा मित्रांनो, स्टेनोग्राफरच्या रिझल्टची वाट बऱ्याच दिवसापासून उमेदवार पाहत होते आणि त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही तारीख देखील पाहू शकता, 3 ऑक्टोबर 2024 म्हणजे आजचीच ही अपडेट आहे. तर एकाच न्यायालयाची नव्हे, सर्व न्यायालयांची जवळपास या ठिकाणी अपडेट आलेली आहे. तर एक एक करून आपण पाहूया. तर हे प्रसिद्धीपत्रक तुम्ही पाहू शकता, हे आहे लातूर न्यायालयाचं, जिल्हा व सत्र न्यायालय लातूर 2023चं. माननीय उच्च न्यायालय यांच्यावर नमूद संदर्भीय पत्रान्वये दिलेल्या मान्यतेनुसार लघुलेखक श्रेणी 3 म्हणजे स्टेनोग्राफर जे आहे हे पद या पदाच्या निकालाच्या संदर्भात आहे की निवड यादी ही प्रसिद्ध केलेल्या दिनांकापासून म्हणजे 3/10/2024 पासून 2 वर्षापर्यंत वैध राहील. निवड यादी ही जिल्हा न्यायालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर या सर्व अपडेट्स तुम्हाला जिल्हा न्यायालयाच्या वेबसाईटवर देखील पाहता येणार आहे. तर लातूरची यादी प्रसिद्ध करण्यात आली स्टेनोग्राफरची आणि तीही अंतिम निवड यादी लागलेली आहे. तर ही होती लातूर संदर्भात. त्यानंतर पहा, दुसरे जर आपण पाहिलं तर भंडारा जिल्हा न्यायालय, district and session court Bhandara, तर भंडाऱ्यामधील देखील स्टेनोग्राफर ग्रेड 3 लेवलची जी पोस्ट आहे त्याचा अंतिम निकाल जाहीर करण्यात आला. या ठिकाणी 7 उमेदवारांची निवड करण्यात आलेली आहे. तर हे झालं भंडाऱ्याच्या संदर्भात. आता पाहूया आपण इतर न्यायालयाकडे. तर पहा मित्रांनो, इथे मी तुम्हाला थोडक्यात सांगत आहे, ह्या संपूर्ण याद्या आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपला देखील उपलब्ध करून दिलेल्या आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे किंवा न्यायालयाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन देखील तुम्ही ह्या चेक करू शकता. तर पहा, वर्धा न्यायालयाचा स्टेनोग्राफरचा निकाल लागलेला आहे. त्यानंतर पुढील निकाल पहा, तो आहे अमरावती डिस्ट्रिक्ट कोर्टाचा. अमरावती डिस्ट्रिक्ट कोर्टामधील देखील स्टेनोग्राफर या पदाचा निकाल लागलेला आहे. नंतर पहा मित्रांनो, सांगली डिस्ट्रिक्ट कोर्टाचा देखील स्टेनोग्राफर या पदाचा निकाल लागलेला आहे. त्यानंतर अकोला जिल्हा न्यायालयाचा देखील स्टेनोग्राफर या पदाचा निकाल लागलेला आहे. जिल्हा न्यायालय धुळे येथील देखील स्टेनोग्राफर या पदाचा निकाल लागलेला आहे. रायगड अलिबाग येथील देखील डिस्ट्रिक्ट कोर्टमधील स्टेनोग्राफर या पदाचा निकाल लागलेला आहे. यवतमाळ जिल्हा न्यायालयामधील देखील स्टेनोग्राफर या पदाचा निकाल लागलेला आहे. आणि पहा मित्रांनो, सोलापूर जिल्हा न्यायालयाचा देखील स्टेनोग्राफर या पदाचा निकाल लागलेला आहे. तर जवळपास जे आतापर्यंत निकाल जाहीर झाले त्याची माहिती मी तुम्हाला दिली. आणखी माहिती मिळवण्यासाठी टेलिग्राम आपला आहेच आणि याच्या व्यतिरिक्त आणखी जर काही तुमचे डाऊट्स असतील तरी तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.